काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही तुम्हाला राग का येत नाही त्याला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी आता एवढंच आहे त्यांनी लाज काढली तुम्ही शरम बाळगू नका विषय संपतो तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना लाज वाटली नाही अध्यक्ष अध्यक्ष महोदय तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे दादाजीनं मंत्री महोदयानं फक्त सत्य सांगावं तुम्ही एक सांगा अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही तुमचा चालक हा एसीच्या चा गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एस टीत बसलं ना तर चौफेर घाम येतं त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी तुम्ही अन्याय, अन्याय काय करताय किमान वेतन कायदा काय म्हणत का किमान चौदा हजाराच्या वरती आपण पगार दिला पाहिजे शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या माराचं काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही तुम्हाला राग का येत नाही चाला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी का एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करता त्याला फक्त बारा हजार देतात लाज नाही वाटत याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला आणि मग हे सत्य असल तर ते सत्य असन तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा कडू साहेबांचा मी आदर व्यक्त करतो मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो नाही हे एक आपल्या एक मंत्री महोदय बघा या एक मिनिट एक मिनिट मंत्री महोदय एक मिनिट या सभागृहात एक प्रथा परंपरा आहे आपल्याकडे अनपार्लिमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकही आहे तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लिमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात त्या कुठचाही अनपार्लिमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्ड काढला जाईल अध्यक्ष महोदय तेच मी आता सांगत होतो यापेक्षाही आज तर केवळ लाज शरम हे तर रोज चाललंय यापेक्षाही जरा काढून बघा मला वाटतं की मुनगंटीवार साहेबांचं भाषण काढून टाकावं लागलं भाषण आता एवढंच आहे त्यांनी लाच काढली तुम्ही शरम बाळगू नका विषय संपतो म्हणजे त्यांनी लाच काढू नये शरम बाळगू नये पुढे जावं मंत्री महोदय अध्यक्ष महोदय पहिली गोष्ट तर आत्ताच्या घडीला चा चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो हा पहिला विषय सगळ्या सभागृहाच्या माहितीकरता आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना लाज वाटली नाही आणि आपण अनपार्लिमेंटरी असेल तर काढून टाका

आपलं जे वर्ड्स अँड एक्सप्रेस लिस्ट ऑफ वर्ड्स अँड एक्सप्रेशन विच हॅव्हिन हेल्ड टू बी अनपार्लिमेंट्री और अदरवाइज त्यातली एंट्री क्रमांक तीनशे सत्तावन्न लाज वाट लाज वाटत असेल तर हा शब्द अनपार्लिमेंटरी आपण यापूर्वीही ठरवलेला आहे वॉल्यूम चाळीस पी पी टू फोर फाय फाईव्ह टू फोर फाय सिक्स एकोणीस मार्च एकोणीसशे नाईनटीन सेवन्टी फोर ला आपण हे अनपार्लिमेंटरी ठरवलेला आहे त्यामुळे आपण वापरलेला आणि आपण वापरलेला लास हा शब्द काढला जाईल मी संपूर्ण सभागृहाला समज दिलेली आहे अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांच्या या एसटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह भावना आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांच्या कष्टाला त्यांच्या घामाला न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातनं या समितीच्या माध्यमातनं जे काही अहवाल येईल आताच्या घडीला सरासरी वाहक आणि चालकला अडोतीस हजार रुपयाचं मानधन दिलं आहे आणि दहा तारखेच्या आत त्या ठिकाणी पगार यापूर्वी सरकारकडे त्यांना याचना करावी लागायची की आमच्या पगाराच्या साठी काही पैसे द्या मानधन द्या आता त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांच्या हक्काचे पैसे सरकारकडनं त्यांना प्रतिपूर्ती या योजनांच्या माध्यमात केली जाते हो आणि त्यांच्या कष्टाचे पैशांच्या माध्यमात त्यांचा पगार होतोय ही सर्व कर्मचाऱ्यांच्यासाठी चा अभिमानाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय